तर आपण सध्या इथं कुठल्या प्रकारची नोंदणी करताय आर एस एसच्या संदर्भात?
हा, राष्ट्रीय सेविका समितीतर्फे आम्ही म- महिलांचं एकत्रीकरण आम्ही पुढे घेणार आहोत, तर त्याच्यासाठी हे संपर्क अभियान आम्ही चालवत आहोत. आणि आम्ही एकत्रीकरण केल्यानंतर आमच्या वेगवेगळ्या कार्यक्रम आम्ही इथं घेऊ. तर त्या महिला म- कॉलेजच्या मुलींसाठी म्हणून आम्ही ही नोंदणी करत आहोत. म्हणजे तरुण मुलींनी आमच्याकडे यावं आणि आमच्या कामाची त्यांना माहिती व्हावी यासाठी आम्ही एक अभियान राबवत आहोत.
नेमकं मुलींसाठी आपल्याकडं अ, कुठल्या प्रकारे म्हणजे त्यांना नेमकं काय गाईडलाईन्स दिलं जातं आणि त्यांना कुठला संदेश दिला जातो याच्या माध्यमातून?
मुलींना आपण म्हणजे मा- मानसिक त्यांचं दृढीकरण होणं, त्याच्यानंतर शारीरिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या त्या मुलींनी सक्षम व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या म्हणजे समित शाखा शाखेच्या स्वरूपामध्ये आम्ही हे कार्यक्रम घेत असतो. आणि मुलींना त्याच्यामध्ये त- म्हणजे काय म्हणतात, कराटे स्वसंरक्षणासाठी, त्याच्यानंतर लाठी काठी हे शिकवतो मुलींना. आणि बौद्धिक सुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारची त्यांना बौद्धिक देत असतो. म्हणजे त्याच्यामुळे त्यांचं मन घट्ट व्हाय व्हायला पाहिजे. सध्याचं जे वातावरण खूप बिघडत चाललंय, तर आपले संस्कार होणं, हिंदू संस्कार होणं पण आवश्यक आहे मुलींमध्ये. त्यासाठी आम्ही हे वेगवेगळ्या कार्यक्रम.
मग हा नांदेड शहरापुरताच आपण सध्या मर्यादित ठेवला आहे नोंदणी का जिल्ह्यापुरता आहे?
नाही, नांदेड जिल्हा आता सध्या तर आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्हा पण घेऊ आम्ही, पण सध्या नांदेड शहरासाठी नोंदणी करत आहोत. तसेच वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जाऊन तरुणींशी संपर्क व्हावा हा प्रमुख आमचा हेतू आहे. तरुणींपर्यंत हा विषय आम्हाला पोहोचवायचा आहे, म्हणून आम्ही ही नोंदणी करत आहोत.
तर सध्या रिस्पॉन्स काय आहे, आपल्याला प्रतिसाद किती मिळतो याच्यामध्ये?
नाही, आता कालपासूनच सुरू झालंय तर आहे रेस्पॉन्स. म्हणजे मुली किमान बघतायत तरी आहे की काय आहे बाबा, चौकशी केल्यावर मग आम्ही देखील सांगा.
तर मुलींना आपण काय संदेश द्याल?
मुलींना आम्ही संदेश देऊ की तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे आर एस एस मध्ये जॉईन व्हायच्यासाठी की तुमची शारीरिक मानसिक म्हणजे वाढ वाढवण्यासाठी त्यांना हे.